संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा road, Palus. Messi GOAT India टूरमध्ये अमृता फडणवीस यांना सेल्फीचा मोह. रविवारी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेल्या मेस्सी GOAT इंडिया टूर दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय स्तरावरील भव्य सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी आवर्जून हजेरी लावली. जागतिक फुटबॉलचा महान खेळाडू लिओनेल मेस्सी याच्या उपस्थितीमुळे या सोहळ्याला एक वेगळीच उंची प्राप्त झाली होती. या अविस्मरणीय कार्यक्रमादरम्यान अमृता फडणवीस यांना मेस्सी याच्यासोबत काही क्षण घालवण्याचा योग आला. एक सामान्य क्रीडाप्रेमी ज्या उत्साहाने आपल्या आवडत्या कलाकाराला किंवा खेळाडूला भेटते, अगदी त्याच उत्साहाने अमृता फडणवीस यांनी मेस्सी याच्यासोबतचा सेल्फी काढला. हा क्षण त्यांच्यासाठी अत्यंत आनंददायी आणि अविस्मरणीय ठरला. यातून त्यांचे खेळ आणि कला क्षेत्राबद्दलचे प्रेम स्पष्टपणे दिसून येते. मुख्यमंत्री आणि त्यांची पत्नी यांनी जागतिक स्तरावरील या प्रतिभावान खेळाडूंची भेट घेऊन या ऐतिहासिक सोहळ्यातील आनंद द्विगुणित केला.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.